कवी प्रल्हाद दुधाळ यांनी आता असं सगळ्यांना सांगितलं की कविता कशा वाटल्या ते सांगा. हे अपवादात्मक कवी दिसत आहेत. नाही तर कवीचं म्हणणं असं असतं की माझी प्रत्येक कविता ही एक फार मोठी अतुलनीय या पद्धतीनेच अनेक आपण बघतो. त्या अर्थाने ते जमिनीवरचे कवी आहेत. ते म्हटलेच जमिनीवर शेती केलेली आहे लहानपणी, शेतकरी कुटुंबातून ते पुढे आलेले आहेत आणि त्यांची जी मानसिकता आहे, आपल्याकडून त्यांनी अभिप्राय मागितला आहे की याचाच अर्थ विस्तारासाठी प्रचंड एक अवकाश खुला आहे त्या कवींनी ठेवलेलं, हे आपण धरून चालायला हरकत नाही. संपूर्ण वातावरण काव्यमय झालेलं आहे या ठिकाणी. चपराकची टीमच अशी जबरदस्त आहे की काय बोलणार. त्यांचा जो नेर्लेकरांनी, समीर नेर्लेकरांनी जे आपलं गीत लिहिलेलं आहे चपराक, त्या अक्षरांची फोड करून, तर चतुरस्त्र पहिला शब्द. तर मला वाटतंय चतुरस्त्र बरोबर आहे. आता घनश्याम पाटील खरोखर चतुरस्त्रच आहेत, म्हणजे त्यात काही याच्यात काही इतकी शंका नाही. पण आता जेव्हा ते म्हणाले की 65वं पुस्तक म्हणाले, म्हणजे आहेच वस्तुस्थिती, त्यांनी जी सांगितली इथे 65 पुस्तकाचं संख्या तिथपर्यंत पोहोचलेली आहे, 65 पर्यंत. एक फार एक विक्रम हा म्हणायला पाहिजे. अतिशय थोड्या कालावधीमध्ये अति दर्जेदार पुस्तकं, साहित्य संपदा ते जे घेऊन येतात. पण दुसरी गोष्ट, सर थोडासा माझा सबनीस सर असं दडपायला झालं मला, ते म्हणाले की 500 पानी दिवाळी अंक काढतो आहे. तर मी दिवाळी अंकाशी संबंधित आहे. केसरी मराठा संस्थेच्या सह्याद्री दिवाळी अंकाचं काम मी काही वर्ष बघितलं. काय कसरत असते ती सगळी, आणि डेडलाईन गाठण्याची तारेवरची कसरत भयंकर सगळा तो प्रकार असतो. चित्र बाकी असतात, लेखकांचं काही लेखामध्ये दुरुस्त्या बाकी असतात, त्यांना वेळ नसतो, अनेक जाहिराती येणं बाकी असतं, आपण डमी तयार करू शकत नाही आणि मार्केटमध्ये अंक टाकण्याची वेळ जवळ आलेली असते. आणि अशा वेळेला घनश्याम पाटील म्हणतात की मी 500 पानी अंक काढणार, आणि ते नुसतं बोलत नाही, त्यांनी करून दाखवलेलं आहे. काही जण फार खरं अपवादच म्हणायला पाहिजे, कृतीत ते आणणार आहेत आणि हा चमत्कार आहे. म्हणजे चपराकमधला चतुरस्त्र जसा आहे तसं च हा चमत्कार, याच्यासाठी आपण सगळ्यांनी वापरायला खरोखर हरकत नाही.
कवितेचं वातावरण मी अशासाठी म्हणालो की प्रल्हाद दुधाळ आहे, त्यांच्या सजरे.